सह्याद्री म्हणजे केवळ पर्वतांचे असे ठोकळे नाही आहेत किंवा नुसते दगडधोंडे नाही आहेत.
हां.
सह्याद्री खरं तर निसर्गाने किंवा आपल्याला असं म्हणता येईल की ह्या निर्मात्याने दिलेलं खूप असं सुंदर असं मोठं स्वप्न आहे आणि ते स्वप्न आपण प्रत्यक्षात जाऊन पाहू शकतो.
हं.
सह्याद्रीमध्ये तुम्ही जेव्हा जाता ना, तर नुसत्या दऱ्या खोऱ्या, खिंडी किंवा नद्या, नाले, ओहोळ, धबधबे हेच नाही, याच्या पलीकडे सह्याद्री आहे. सह्याद्रीमध्ये तुम्ही जाऊन तिथली जैवसंपदा बघू शकता, तिथली स्थापत्यशैली बघू शकता, तिथली दुर्गरचना बघू शकता. त्या ठिकाणी अशी काही खोल अशी जाणारी जंगलं पण आहेत. तिथे जंगलांमध्ये तुम्ही गेले, काही जंगलं अशी आहेत, जावळीचं खोरं आहे त्याच्यामध्ये, की तिथे सूर्याची किरणं पण पोहोचत नाहीत.
हं. हो. बरं.
आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पशुपक्षी आहेत, खूप मोठ वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. तुम्हाला पक्ष्यांचं ज्ञान असलंच पाहिजे असं नाही. तुम्ही जर गेला तिथे त्या जंगलांमध्ये, ते इतके वेगवेगळे पक्षी तुम्हाला बघायला मिळतात, त्यांचे आवाज ऐकायला मिळतात. म्हणजे मी शास्त्रीय अभ्यास तुमचा पशुपक्ष्यांचा नसेल, परंतु ते तिथे जाऊन अनुभवणं आणि ते बघणं हे पण खूप आनंददायी असतं.
हं.